नमस्कार, मी मुकुंद बोत्रे पाटील, ई बायोटोरियम बीड माजलगाव. अ, मित्रांनो, आज मी नांदेड शहरामध्ये आलेलो आहे आणि नांदेड शहरामध्ये सुरेखा कोल्हे ताई ज्या आहेत, आपण बघू शकतो. आज आपण अ, त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि एक अ, सरासरी दोन तीन महिन्यापूर्वी आपले Dr. Chendke सरांनी ई बायोटोरियमचं हे मॅग्नेटिक मॅट्रेस त्यांना आपण दिलेलं होतं. आता हे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस किट वापरून त्यांना काय रिझल्ट आला, आपण ते त्यांच्या तोंडामधून अ, तोंडून ऐकू. अ, आका, तुम्हाला कुठला कुठला आजार होता?
मला दम्मा होता, बीपी होती, कंबर दुखत होती, डोळे ओढत होते. आता खूप काही बरं वाटायला. बीपीच्या गोळ्याही बंद झाल्या आणि दम्माचा पंपही कमी झाला आणि कंबरही दुखणं कमी झाली.
बर. हं. बर.
चार किलो वजनही कमी झालं.
म्हणजे वजन सुद्धा कमी झालं का तुमचं?
हा, वजन सुद्धा कमी झालं.
बर बर बर
आणि एकदम आता म्हणजे सुस्ती होती ते चंचलपणा आला.
बर बर.
आता बरं वाटायला.
मित्रांनो, आपण ऐकलं असेल, अक्काला दमा होता, बीपी होती, त्यांची नेहमी कंबर दुखायची आणि त्यांना झोप पण लागत नव्हती आणि डोकं असं त्यांचं वडल्यासारखं वाटायचं. तर हे बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचं किट वापरून त्यांना अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. अ, आता आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार आका, किंवा हे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस किट सर्वांनी वापरायला पाहिजे?
हा, वापरायला पाहिजे सगळ्यांनी, सगळ्याच्या घरोघरी राहायला पाहिजे. खूप चांगलं वाटायला याच्यानं. बरंच काही फरक पडलाय. बीपीच्या गोळ्या बंद होतात. बरंच हे होतं.
बरं, आता अ, तुम्हाला जो पंप होता दम्यासाठी चालू, तो आता पंप चालू का बंद आहे?
नाही, बंद आहे पंप आता.
बरं बरं. म्हणजे अशा पद्धतीने तुमचं वजनसुद्धा कमी झालं चार किलो, बीपीची गोळी बंद झाली आणि दम्याचा पंपसुद्धा बंद झालेला आहे.
हो, वजन सुद्धा कमी झालं. बीपीची गोळी बंद झाली. दमाचा पंप सुद्धा बंद झाला.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं खूप चांगले रिझल्ट या बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचे येत आहेत. अ, धन्यवाद.